DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या वर्षी राबवलेल्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार मोहिमेची यशस्वीतता पाहता आता पुन्हा 1 फेब्रुवारी 2025 पासून नाशिकमध्ये या मोहिमेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. लोकसहभागामधून ही मोहीम यशस्वी करावी, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडून देण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजनेची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी नुकतीच जलसंपदा विभागाची पाणी आरक्षणाबाबत झालेल्या बैठकीनुसार रब्बी हंगामासाठी शेतकरी पाण्याचं आवर्तन देण्यात येणार आहे. यामुळे धरणांची पातळी आजच्या तुलनेत कमी होईल. यामुळे 1 फेब्रुवारीपासून या अभियानाची सुरुवात केल्यास पावसाळ्यापूर्वी निश्चितच धरण क्षेत्रातील गाळ काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात होईल. सद्यस्थितीत ज्या तालुक्यांमध्ये उपलब्ध पाणीसाठा कमी आहे, त्या ठिकाणी अभियानाची सुरुवात करावी. या मोहिमेमध्ये यावर्षी नगरपालिका, नगरपरिषद, सेवाभावी संस्था आणि नागरिकांनी सहभागी व्हावं. धरण क्षेत्रातील काढलेला सुपीक गाळ शेतकरी, नागरिक, सह्याद्री समूह शेती करणारे शेतकरी, रोपवाटिकाधारक, नगरपालिका, नगरपरिषद यांची उद्यानं यांना मोफत उपलब्ध करून द्यावा. या मोहिमेची नागरिकांना माहिती होण्यासाठी व्यापक जनजागृती करण्यात यावी, अशा सूचना देखील जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी दिल्या. दरम्यान तालुका स्तरावर किमान एक गावातील तलावामधील गाळ काढण्याचे नियोजन लोकसहभाग आणि संस्थांच्या मदतीनं प्रत्येक संस्थेच्या विभागातील अधिकाऱ्यांनी केल्यास योजनेला गती मिळेल, असं मत यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गुंडे यांनी व्यक्त केलं. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अंतर्गत कामे सुरू करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींचा ठराव घेऊन जिल्हास्तरीय समितीला सविस्तर प्रस्ताव सादर केल्यास त्यामध्ये प्रशासकीय मान्यता घेता येईल. तसेच काढलेला गाळ स्वखर्चाने नेणाऱ्या शेतकऱ्यांनी अवनी ॲपवर नोंदणी करावी, असं आवाहन देखील जिल्हा संधारण अधिकारी राजाराम झुरावत यांनी यावेळी केलं. दरम्यान या योजनेच्या बैठकीला जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, जिल्हा जलसंधारण अधिकारी राजाराम झुरावत, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कैलास शिरसाट यांच्यासह सर्व तालुका जलसंधारण अधिकारी, भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकिशोर साखला आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.